उपविभागस्तरीय वन हक्क समिती तळोदाने अमान्यतेची शिफारस केलेल्या दोनशे शहाऐंशी वन पट्टेधारकांच्या वनदाव्यांच्या फेरचौकशी करून सुनावणी प्रक्रिया जिल्हास्तरीय वन हक्क समितीच्या बैठकीत राबविण्यात आली. नंदुरबार जिल्हास्तरीय वन हक्क समितीने तळोदा उपविभागीय कार्यालयात प्रत्यक्ष वनदाव्यांची सुनावणी जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली शेट्टी यांच्या अध्यक्षतेखाली घेतली. यावेळी सहाय्यक जिल्हाधिकारी अनय नावंदर, उपसंरक्षक लक्ष्मण पाटील, संतोष रस्तोगी, सहाय्यक प्रकल्प अधिकारी सायरा बानो हिपरंगे, कांतीलाल पाडवी आदींसह अधिकारी व कर्मचारी, दावे वनदावेदार उपस्थित होते. ही बैठक आटोपून जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली शेट्टी यांनी तळोदा तालुक्यातील अलवान शिवारात वनपट्टेधारकांच्या प्रस्तावानुसार प्रत्यक्ष जमिनीची पाहणी केली. त्यांच्यासोबत अधिकारी व वन हक्क समितीचे सदस्य व कर्मचारी व वनदावेदार उपस्थित होते.